Avchitwadi.
येत आहे चिकन. अय अय जुराळ, हायला, एवढे दाड धडकते माणसं इथं बसलेत मोठ्या द्यायचे तरी वळखा नका काय तुला?
नाही नाही, अरे ते सावऱ्यातड चाललंय.
कुठं चालला? काय आला सावऱ्याकडे काय काम आहे?
आम्हाला फटाके आणायला जायचंय, म्हणलं येतो त्या फाटर पावा तो.
कुठं सावऱ्याला आणायचे का तुला फटाकडे आणायचे?
मला आणायचे आहेत, पण त्याला गाडी येते ना म्हणून त्या संग चाललोय.
गे चेंगू सगळं एवढं एवढं एक एक लड वाजित आपली आणि मला फटाकडे आणायला पाच दिवस फटाकडे वाजिणार आहे काय आधी?
अरे पाच दिवस यंदा तुला सांगतो झाल्या, कोणाला सांगितलं नाही.
हा हा
यंदा deputy मायवर इथे तू झाले ना, deputy ने डायरेक्ट मला बक्षीस पाच हजार रुपये दिले.
कोणी deputy डायरेक्ट पाच हजार दिले?
हा, आणि वरून त्या वरून आम्ही ना ताल ड्रेस आणायला गेलो होतो.
एक हा
मला दोन कपडे म्हणजे दोन शर्ट आणि दोन पॅन्टी आणि एक चपलीचा जोड पण घातला deputy ना.
येत ते नवीन नवीन शर्ट आलेले घेतले काय deputy ने ते खिसे बिसे ते नाहीत का गोंड्या
हा, आणि वरून आहे ना बर्फी पण घेतली.
बर्फी
मला आवडत नाही ती ताजूतली ती ती चल जाऊ का?
तादुतली. हा याला deputy ने याला पाच हजार नाही राव, आयला श्रद्धा काय करते गाड्या? काय करते श्रद्धा? रस्ते वाजती पाटाकडे.
हा.
आयला किती आणलेत पप्पानी पाटाकडे?
लय आणले.
कपडे अरे वा बुट.
आणले ना. आणले, सगळं आणलं.
आयला श्रद्धा तू दिवाळीतले भारी दिसते नाही का नाही?
हा.
असा घागरा आणला काय घागरा?
हा.
हे रस्त्याला वाजू नको बर का, लोक बिक बघ भाजले ना लय बेकार असते, तुला बी जप बर का, फाटाकडे लय डेंजर आहेत, हळूहळू वाजव.
हा.
हा चल जातो.
हा. हा.
आयला चांगली नी एन्जॉय घेते दिवाळीची.
शिवा भाऊ, यादी झाली का नाही दिवाळीची अजून? हा हिशोब पहिला करावा लागेल, मग दिवाळीची यादी येईल नाही का? चालतं चालतंय, संध्याकाळी निवांत हिशोब करतो आणि तुम्हाला पाठवून देतो. हा चालतं, या मग. हा हे माणूस एक नंबर आहे भाऊ, दिवाळी टू दिवाळी एकदम हिशोब क्लिअर इथल्या तिथं. बरा जालू शेठ, काय चाललंय?
काय म्हणजे मला आल्या आल्या काय म्हणत होता काय काय शिवाय मग?
अरे तुला नाही रे, शिवा भाऊ आलते, ते म्हणजे हिशोब करून ठेवा आपला. तुला सांगतो एक नंबर शिवा भाऊ, तुला सांगतो वर्षाच्या वर्षाला यादी आहे त्यांची, दिवाळी टू दिवाळी खातं, पण नील म्हणजे नील, त्याशिवाय पुढचं नेत नाही माणूस.
हा
हा हा
नाही, इमानदार माणूस आहे तो, त्याच्यासारखा माणूस गावातच नाही.
बरं तू आई इमानदार, पण तू कर ना आता जमा दिवाळीत, मला तुला माहित नाही वय.
माहिती आहे, पण तो भरला ना किराणा दिवाळीचा का भरायचा अजून?
अरे किराणा भरला म्या, पण तुला माहिती आहे का आमचे होलसेलर व्यापारी आहेत ना, गोपीकृष्ण श्रीकृष्ण लोहिया, ते सांगतात धंद्याचा नियम, दिवाळीचा पाडवा म्हणजे मागची सगळी उधारी नील आणि पुढचं नव्याने खातं चालू.
हा हा
त्यामुळे तू बी काय कर, खातं नील कर आणि पुढची दिवाळीची यादी लगेच भर. हा
<laughs> चालते ना, भरीन ना यादी देईन तुला मी.
हा
फटाकडे बिटाकडे आणले चांगले दणके पाच बुकिंग केली असेल त्या दिवाळीची, आहे का नाही?
तुला सांगतो, कालच गेलतो, सुरेखाला दोन साड्या घेतल्या बरं का.
हा वय.
आणि आता कसं आहे, जाऊ द्या म्हणलं, दसऱ्याला सोनं नाही करता आलं मला, थोडा दागिना बी केला तिला एक. आणि मला बी काय केलं, पायजामा आणि शर्टाचं कापड घेतलं, शिवायला टाकलं
दागिना खायचा केला, कायचा केला, सोन्याचाच केला ना.
थोडं तिला. <laughs> हा.
आयला दणकून चालली होतोय दिवाळी. तू दिवाळी म्हणलं ना आयला असा मोठा सण साजरी करतो ना तू, नादच खुळा.
हे बघ, माणसाचं आयुष्य एकदा आहे की नाही, रडत कडत बसायचं नाही.
हे एकदाचे
मस्त दिवाळी साजरी करायची दरवर्षी धडाक्यात.
नाद खुळा आहे का नाही?
हा तेवढं तू बघ जरा बरं का.
कोण? हा देतो, जाऊ का मग?
हा चाल, हा चला. आणि यादी पाठवून द्या दिवाळीला किराण्याची.
हा हा देतो.
चालन ठीक आहे. चला, लय याद्या पडल्यात आज.
आयला किती भंगरी रे श्याम्या, किती भंगरी. बघ ना, स्वतःची दिवाळी किती आनंदात साजरी करतोय, किराणा भरतोय, याद्या करतोय, सगळ्यांच्या उधाऱ्या जमा करतोय. मी एवढा खोसू खोसू विचारतोय तरी म्हणतोय हा माई दिवाळी लय चांगली चालली. अरे त्याने विचारलं का सुद्धा तुला? वरून काय म्हणतोय माहितीये का, जाल्या तू आहे ना पहिली उधारी जमा कर, नाही तर ना तुला किराणा भेटणार नाही. बघा किती काळ्या मनाचा आहे. एवढा काळ्या मनाचा असेल मला नव्हतं वाटलं, मला वाटलं थोडीफार मदत करीन दिवाळीला. भंगरीवाला साकून काय deputy बांगला बंगला साफ बीप केला का काय?
साफ केलाय ते लाईटीच्या माळा टाकायच्या ना दिवाळीच्या.
कुठं वर
हा ना, तिथं ती वायर होती, तिथं लीक झाली काय ना.
नवीन आणल्या काय माळा?
नवीन आणल्या तर सगळ्या हे करून, जुन्या माळा खराब झाल्या सगळ्या.
डायरेक्ट दिवाळीची लय शॉपिंग केल्यावानी दिसते आहे का नाही?
दिवाळी शॉपिंग परवा दिवशी झाली भाऊ. काय बहिणीला नेलं तर काय बहिणीला साड्या बिड्या घेतल्या ना, साड्या घेतल्या, तिला मागं लागली या दिवाळीत काय काय ना थोडंफार सोनं करा.
कुठं साड्या? हा होय,
मग तिला सोनं आणलं थोडं करून दिवाळीला. आणि लाईटीच्या माळा नव्याच टाकल्या त्या का ते नाही का आली नवीन नाही आल्या त्या, book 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 करतात त्या.
हा ती रनर म्हणते, रनर फास्ट पळणारी.
हा रनर रनर हा फास्ट फास्ट पाळणाऱ्या सगळ्या बंगलोर टाकावं ज्या आल्या का इथं ह्या साईडला टाकावं रे.
सगळीकडे सोडा ना, म्हणजे बांगला भारी दिसन deputy.
पण इकडचं साईड काय होतं, इकडचं साईड कोण दिसत नाही. मला वाटतं एवढी साईड सोडावं काय
नाही पलीकडे पडकी ना, पलीकडून पडकी वाडे तिकडून कशा लावता, इकडूनच रांगवा बांगला, असा रांगवा ना.
इकडून नाही, हे साईड सोडतो, ही साईड सोडतो आणि इथं पट्टा लावतो असा कर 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 कर.
तुम्ही मस्त शिविले असन ड्रेस ब्रेस आहे का नाही?
ड्रेस आयतेच घेतले ह्यावेळेस, दरवर्षी हे घेतोय.
कमून?
बायको यांना मागं लागली, जीन्स पॅन्ट घ्या, तुमचं काय वय झालंय काय म्हणली, हे पा कुडते फिडते घालता, तर बायकाचं ऐकावं लागत.
हा होय,
काय करतो काय का.
हा ते बी खरे. किराणा भरला तुम्ही आजच?
किराणा त्या दिवशीच आणला, ते मंडळीकडे आमच्या किराण्याचं, त्याला घर पोहोच होतो.
कुठून श्याम्याकून नाही भरीत?
श्याम्याकडे भरतो, पण श्यामेकडे ते बदाम बिदाम काजू श्याम्याकडे चांगले नाही भेटत.
कस काय काय आता खाता असेल त्याच्यामुळं
श्याम्या निवडून निवडून खातो. हा आणि त्याच्या बदामात मला दोन चार बारे शेंगदाणे सगळं सापडले.
मिक्स झाले असते खाली वर करतानी.
अरे पण बदामात कसे शेंगदाणे मिक्स करावं, त्याच्यामुळे बाकीचं काय होतं, बाकी सगळं त्याच्यातून आणतो मी.
हा
बदाम काजू पिस्ते म्हणू की बिनू की मी दुसऱ्या वाल्याकडून आणतो.
तुम्ही लय राकीट उडीत असतात वर वर जाणार. राकीट किती आणलेत?
राकीट आता तुला सांग का, डिग्याला पाच हजार रुपये दिले ते, त्याच्यानंतर डिग्याने दोन तीन हजार
हा डिग्याला पाच हजार दिले दिवाळीला.
जास्त जास्त देत असतो, पण यावर्षी दिलं नाही. काट्याने मागच्या वेळेस हात जळून घेतला बोरनाळ्यानी डिग्यानी त्याच्या.
कोणी? हा फुटला असेल ते पूर्ण, त्याच्यामुळे झालं त्याचं पोट.
हा, आणि बहिणीचे पोरं बिरं येतात, दहा बारा हजाराचे फटाकडेच होते.
हा
परत बहिणीच्या पोरांना कपडे, मला आता हिनं दोन ड्रेस घेतलेत, म्हणजे नाही म्हणलं तरी दिवाळी तुला सांगतो साठ सत्तर हजाराच्या पुढे दिवाळी जाते.
पण तुम्ही सदा भाऊच्या वर चढ दिवाळी करता बरं का दरवर्षी, ना नाही करायचा.
यंदा मला फक्त कळू देते राकेट कोणचं आणलंय, त्याच्या राकेट त्याच्यापेक्षा राकेट बघ माझं.
आ?
भूर. <laughs> चल येऊ का? चल.
आयला आयला जाल्या, आयला deputy चे इथं तू एवढा काम करतो, सगळा धंदा करतो वर्षभर, जे नाही ते सांगितलं का deputy ने काम ऐकवतो. आपण deputy च्या तोंडातून सुद्धा शब्द नाही निघाला राव. जाल्या धर तुला पाचशे रुपये, डिग्याला पाच हजार दिलेत बोनस, तुला नाही दिले राव रुपया सुद्धा.
काय झालं भाऊजी?
कुठं गेल ती इकडे?
अहो ते भाजणीचं पीठ झालं का नाही ते बघायला गेले होते, दळायला टाकलं होतं गिरणीमध्ये.
भाजणीचं पीठ म्हणजे काय ग Sugandha?
अहो आता दिवाळी आली ना, चकल्या करावं लागेल ना, चकलीच्या पिठाला भाजणीचं पीठ म्हणता.
असं वय, मग ते चकलीच्या पीठाला नवीन नाव दिलं का काय आता तुम्ही?
हा अहो त्याला तसंच म्हणता. तुम्हाला सांगू का, नवऱ्याला फोन केला होता, नवऱ्याला सांगून ठेवलंय मी, दिवाळीच्या अगोदर कमीत कमी दहा पंधरा दिवस तुम्ही मला इथं पाहिजे.
हा काय डायरेक्ट?
मग खरेदी करायची बरीचशी अजून घरातली, आणि काही खरेदी ते करतील.
<laughs> हे Sugandha, तू मस्त फराळाचं बिराळाचं बनिला असेल घरी, लाडू बिडू आहे का नाही?
हा मग आता एक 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 बाकीचं काही ते आल्यावर बनवू लागतील ना, एक तिकडनं कसं होणार. ते माझ्या नंदा येता भाच्या येतात, त्यांना पण द्यावं लागतं सगळ्यांना.
तू या नाद नाही करायचं भो. एकदा जर तू बनायला बसली ना Sugandha, ते कापण्या काय पण येते, अरे आख्या गणित वास सुटतो. अरे असं नुसतं वाटत Sugandha दारात कधी जाऊन मी फराळाचं खाईन.
त्याच्यामुळे तर माझ्या नंदा येता का त्यांना माहिती आपली सुगंधा वहिनी एकदम सुगरण आहे. अगोदरच फोन करून सांगता, वहिनी आम्हाला हे करून ठेवा, लाडू करून ठेवा, डाळीचे पिठाचे, रव्याचे, पर काही विचारूच नका, शंकरपाळे, करंजा, अनारसे, नाही म्हणायचं कामच नाही लगे.
आयला
तुम्हाला सांगू का, राहिला खरेदीचं ना, माझ्या साड्याच बाकी होत्या.
हा
नवरा मला म्हणे मी इकडून तुला तीन चार साड्या घेऊन येतो, आणि बहिणीच्या साड्या पण तेच घेऊन येणार होते मुंबईहून.
डायरेक्ट पुण्याहून घेऊन येते काय ते? हो विसरलो होतो हो मी या राड्यात, मी मुंबईला राहतेत ना.
मग मुंबईवरून शॉपिंग असती, आणि जी किरकोळ कारकोळ राहील ती आपली तर करता येईल.
फटाकडे बिटाकडे ज्यादा अंधार शिक, दिवाळी कशी अशी दणकेबाज झाली बाय निसी.
कमीत कमी पंचवीस हजाराचे फटाके सांगितले आता माझ्या भाच्या बिच्या सगळ्याच राहतील ना.
बाबो वर जायच्या अशा चांदण्या चांदण्या ते फटाकडे आण नाही का लांब लांब.
तुमची झाली खरेदी?
नाही अजून बघन मी करीन. चल जाऊ का?
बरं हा जाते मी.
जाल्या, अरे किती प्रेमाने विचारले तो सुगंधाला तुझी दिवाळी कशी चालली म्हणून, तिच्या तोंडाला सुद्धा नाही आलं जाल्या तू काय चाललंय दिवाळीला. नाही राव, वाईट आहे सुगंधा सुद्धा वाईट आहे. या गावातले सगळे लोक वाईट आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊ जाऊ विचारले, श्याम्याला सुद्धा विचारले. श्याम्या म्हणला हा मस्त चालली माई दिवाळी. डेपुटींनी तर लय उत्साहामध्ये सांगितलं मी घरावर माळा बिळा सोडणारी, माझा बंगला असा लखलखीत दिसणारी. डेपुटीच्या सुद्धा मनात लय बेकार आहे. आणि या डिग्याला अरे काहीच करीत नाही राव डिग्या, काहीच काम नुसतं बसून असतोय, तरी त्याला पाच हजार रुपये बोनस म्हणून दिलाय. तुला दिली का रुपडी सुद्धा नाही दिली. यार लय बेकार येत राव या गावातली माणसं.
जालू, अय जालू, काय करतो काय नु घरात साधारण करा बसून?
काय रे श्याम्या, बसलो होतो आपला खाटावर पडलो होतो, पारी बाहेर गेलती म्हणून.
होय, बर बर, हे घे.
हा काय किराणा ए पारीने यादी दिली ती काय तुला?
हा दिवाळीचा. नाही रे, मीच घेऊन आलो.
मग ओय श्याम्या हे धर किराणा, माझ्याकडे काय उधारी द्यायला पैसे नाहीत भाऊ तुझ्या तुई या वर्षी मला दिवाळी साजरी नाही करायची भाऊ, जाऊ दे मरू दे.
तुला कोणी पैसे मागितले सांग बरं?
कुणी म्हणजे तू सकाळी म्हणला उधारी जमा करता, मी म्हणतो नको तू मला किराणाच नको, जाऊ दे ना. या वर्षी दिवाळी नाही साजरी झाली तर काय मरतो का मरण काय मी लगेच?
नाही नाही नाही, तू मला सांग, मी तुला नेहमी सांगत असतो, व्यवहार व्यवहाराच्या जागी, मैत्री मैत्रीच्या जागी.
हा
जालू, अरे तू माझा जीवलग मित्र आहेस, लहानपणापासून मी तुला ओळखितो. म्हणजे आम्ही सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची, गोडधोड करायचं, सगळं करायचं, आणि तुला तसाच ठेवायचा का? ही माझी मैत्री आहे, ह्या किराण्याचे पैसे सुद्धा नको मला, कळलं का तुला? ही दिवाळी माझ्याकडून तुला भेट, कळलं का? आणि तुला काय तुझी उधारी आहे ना, ही पाडव्यानंतर झाल्यानंतर मला दे निवांत, कळलं का तुला?
आयला श्याम्या कधी बी ना माझ्या आडनडीला धाव धावून येतो बरं का, कधी बी खरंच मित्र आहे.
तो मित्र तो मित्र आणि दुकानातला व्यवहार, कळलं ना? हे बघ, मोती साबण, गुलाबजाम पॅकेट सगळे दिलेलं आहे. मजेत दोघा नवरा बायकोनी दिवाळी साजरी करायची, काय कळलं ना?
हा
हा, आणि असं बोलायचं नाही, कळलं काय? हा, दिवाळी करायची नाही अमुक आणि तमुक, काय?
चाल हा
चल येऊ का? हा.
जालिंदर, ए जालिंदर, रुपाताई कुठे गेले कडे?
वहिनी.
अरे हे इकडून आलाय.
काय हो डेपुटी? <laughs> काय नाही ती गाय एवढत होती ना, गायला खायला जागीत होतो, कारण गायचा बी मान असतो दिवाळीला.
काय करत होता? हा हा
म्हणलं आपलं जपावं गायला, धुवायचं चाललं होतं थोडं.
अरे तेच ना म्हणते, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ववाळी, आपले तेच आहे.
हा आता आजपासून वावळीत येत ना.
हा पण मी काय म्हणतोय, अं, काय दिवाळीची तयारी, किराणा बिराणा आणलाय का?
श्याम्याने हे बघा डेपुटी, श्याम्याने घरपोच किराणा केला भाऊ.
हा का?
श्याम्यासारखा मित्र कधीच होणार नाही.
अरे वा, एक एक काम कर, ह्या हे साडी दे हातात तुला, कपडे बरं का, ह्या याच्यात हे पांढरं शर्ट तुला आवडतं, पांढरे कपडे.
काय
हा, आणि याच्यामध्ये पॅन्ट शर्ट आहे, दोन कपडे, दोन ड्रेस आणले तर कधी मध्ये पॅन्ट शर्ट बी घालीच आहे. आणि त्या रुपाताईला दोन साड्या आहेत, हा तीन एक दिल्यात बरं का घेऊन.
हा.
आम्ही दोघं नवरा बायको त्या दिवशी यायला गेलतो ना, त्या दिवशी मला डोक्यातच नाही आलं तुला द्यायचं. मी म्हणलं जाऊ दे घरी नेऊन देता येईल. आणि दिवाळी चांगली करा. आणि माझ्या भावाला म्हणले तसं ठेवू नका, त्याला दिवाळीला पैसे द्या काही, तर हे दीड हजार रुपये आहेत बरं का.
deputy खरंच आपल्या गावातले माणसं आहेत राव, जे नाही ते तुम्ही पैसे दिले, शामरावने किराणा दिला.
हा झाल्या हे ना तुला सांगतो, हे आपले माणसंच करीत असतात, लोकांचे माणसं कोण नाही कोण नाही कोणाच्या ह्याचे येत. तर हे काय काम कर, हे आता तुला काय लागेल ते याच्यातून घे आणि हे साड्यात पहिलं कपडे शिवायला टाक, याच्यातून शिलाई देता आली ती दे, नाही तर मी शिलाईचे मी पैसे देतो. आणि दिवाळी चांगली साजरी करा, अजिबात ते कुचंबल्यावर आणि त्याच्यावर राहायचं नाही बरं का. व्यवस्थित साजरी कर. आणि दिवाळीच्या दिवशी आणि याच्या दिवशी दारू पिऊ नको. पंधराशे रुपये दिले ते रुपाकडे दे बरं का. बरं सांगितलं नाही तर मोठ्या भावाने येऊन तुला आहे ना असा ठेशीन ना मग बघ.
नाही हो.
अजिबात दिवाळीची सणासुदीची किरकिर करायची नाही, कोणाला काही बोलायचं नाही, नवरा बायकोनी भांडणं करायचं नाही, चांगली दिवाळी साजरी करायची बरं का.
नाही हो deputy, नाही पिणार मी दारू बिरू.
त्याच्यातून ते हा पानत्या बिनत्या घेऊन ये, आकाश देवान, आणि काही लागलं तर मला सांग बरं का.
पैसे नको, एवढंच मला बाद झालं.
राहू दे रे पैसे, वर्षभर आमच्या तिथं काम काम बिम करतो आणि तुला पैसे नको म्हणतो. चल.
रुपा, ए रुपा, कुठे गेली बाई? ए रुप रुपा कुठे हो?
काय Sugandha ती गेली आता तिकडं खाली गेली अं, एक वज आणायला.
हा का, बरं हा हे द्या तिला.
हा काय आहे या डाब्यात?
अहो फराळाचं आहे, दिवाळीच्या फराळाचं.
फराळाचं? ते कशाला?
कशाला काय खायला असतं ते, धरा.
आपण कशाला, आम्हाला खायला आहे ना घरात.
अहो जालू भाऊजी दरवर्षीच देत असते मी, नवीन आहे काही? कधी पण मी काही केलं ना दिवाळीला ते सगळं मी आणून देत असते तुम्हाला खायला.
हा होय.
हा बरं जाऊ का मी?
हा ये सांग ना तुझे नाव तिला.
हा काय झालं,
काय नाही.
काही दुखतंय का?
नाही नाही.
बरं जाऊ, तिला सांगून द्या का Sugandha वहिनीने आणून दिले म्हणून.
हा.
हा.
आयला जाल्या, किती वाईट विचार केलता या लोकांबद्दल तो. जे नाही ते बोलला यांच्याबद्दल. श्याम्यानी ना तुला घरी किराणा आणून दिला, deputy नी तुला ड्रेस दिला, पारीला कपडे दिले, वरून तुला दिवाळीसाठी पैसे बी दिले आणि म्हणले तुला जर शिलायला पैसे कमी पडले ना मला हक्काने माग. आणि हे सुगंधानी, सुगंधाला जे नाही ते बोलतो मी, जे नाही ते त्रास देतो. सुगंधानी मी मला आहे ना पराळीचं आणून दिलं. झाल्या लय चांगले असते तरी गावातले लोक. सुधार जरशी सुधार, त्यांच्यामुळेच तुझ्या घरात दिवाळी साजरी झाली. लोक तुम्ही बी तुमची दिवाळी साजरी करा आणि इतरांची बी साजरी करा.